या संपूर्ण सातारा शहरात गेले पाच वर्ष ते सहा वर्षापासून प्रामुख्याने मी प्रयत्न करतो की I I T, I I M, agricultural university, skill development आणि ह्या पुढच्या पाच वर्षामध्ये प्रामुख्याने एक प्रकारचं एक सेंटर मी उभं करणार आहे. जिथं वेगवेगळ्या लँग्वेजेस तिथं आपल्या तिथं शिक्षण आपल्याला प्राप्त होईल, डिजिटल लायब्ररी, त्याचबरोबर स्किल डेव्हलपमेंट, जॉब असिस्टन्स, हे एक प्रकारचं एक सेंट्रलाइज हब आपण चालू करणार आहोत. त्यात I T I टीचा पण सहभाग असणार आहे. ज्या मुलींनी, ज्या विद्यार्थ्यांनी मी हा प्रश्न विचारला की I T सेक्टरच्या बाबतीत थोडंसं आपण आपण म्हणण्यापेक्षा तुम्ही सर्वांनी या स्टुडंट जरी असला तर तुम्ही आज सर्वजण व्हर्च्युअल जगात राहताय. ज्या दिवशी तुमच्या हात डिग्री मिळेल आणि हे गेट आहे ना, त्या गेटच्या बाहेर जेव्हा तुम्ही डिग्री घेऊन जेव्हा बाहेर पडाल, पासआउट व्हाल ह्या कॉलेजच्या बाहेर डिग्री घेऊन, त्यावेळेस तुम्ही रिअल जगात पदार्पण करणार आहात. तुमच्या तुम्ही तुमच्याकडं तुमच्या तुमचं संपूर्ण कुटुंब, मग मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, एक आधारस्तंभ म्हणून पाहतात. आणि अशा परिस्थितीत आज जे धोरणं राबवले गेले ह्या संपूर्ण जे लोक सत्तेत आहेत केंद्रात आणि राज्यात, ह्या संपूर्ण खास करून केंद्रात जे लोक सत्तेत आहेत ते अत्यंत चुकीचे धोरणं राबवले गेले. आणि त्याच्यामुळं झालं काय तर मोठ्या प्रमाणावरती ऍडव्हर्टाइजमेंट केली केली गेली, मार्केटिंग केलं गेलं लोकांची, आणि खास करून तरुणांना वाटलं वाव काय ऍडव्हर्टाइजमेंट आहे. ह्या मार्केटिंग आणि हे युगच ऍडव्हर्टाइजमेंट आणि सोशल मीडिया आणि तुमच्या संपूर्ण शोषागिरीचं युग आहे. पण एक लक्षात घ्या, आपण एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत आहोत, ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी.
आणि जेव्हा आपण ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीचा विचार करतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात स्पर्धा वाढलेली आहे. Ninety seven point, ninety eight point, ninety nine point six point seven असे आता मार्क्स संपूर्ण ह्याची एवढं कॉम्पिटिशन तीव्र झालेलं आहे. एका बाजूला तुम्ही डिग्र्या मिळवाल त्याबद्दल माझ्या आणि उच्चांक तुम्ही उच्चांक मार्काने तुम्ही डिग्री मिळवाल त्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. पण पुढं काय, आज यांनी जे ध्येय धोरणं राबवलेत केंद्र सरकारांनी, त्याच्यामुळे आज परिस्थिती बघा ना, तीन शिफ्टमध्ये औद्योगिक क्षेत्राची जर तुम्ही परिस्थिती पाहिली काय झालं, थ्री शिफ्टमध्ये चालणारे कारखाने आज बंद अवस्थेत पाहायला मिळतात. त्याचबरोबर काय एम टेम चालू आहे, बेकारी वाढली, ले ऑफ दिले गेले. तीच अवस्था कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री, त्याच्यावर अवलंबून असते इंजिनियर. मग तुमचे आता कॉमर्स आहे, मग कॉमर्सहून तुम्ही जे काय पुढं सी ए बी ए जे काय तुम्ही कराल असे ते आता बेकार झाले. तुम्ही घ्यायचं स्वतःच्या प्रत्येकाच्या घरात आरसा असतो, स्वतःचा स्वतः त्या आरशासमोर एकटं तुम्ही स्वतः उभं राहा आणि स्वतःला एक तीन प्रश्न विचारा, का, कशासाठी आणि कोणाला. तुमचं उत्तर, तुमचं प्रतिबिंब जे आहे, तुमचं इमेज आरशातलं, ते तुम्हाला उत्तर देईल, तुम्हाला उत्तर मिळेल. आज डिग्री घेतल्यानंतर ऑलरेडी ज्यांची जे जॉबलेस झालेत, ते संपूर्ण ढब गायला आलेत. तुम्ही डिग्री घेऊन पुढे जाऊन करणार काय? आज डिग्री घेतली ठीक आहे, तुम्ही तुम्ही शिक्षण प्राप्त, मी तुम्हाला डिमॉरलाइज करत नाही, तुम्ही शिक्षण प्राप्त करा, पण आत्तापासून त्याची तरतूद करा की तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुमचं तुमचं भवितव्य हे उज्ज्वल राहायला पाहिजे. ही लोकशाही आहे. दर पाच वर्षानंतर निवडणुका या अटळ असतात. कोणाचं तरी विजय, कोण विजय होतं, कोणाचं तरी पराभव होतं, त्याला फार किंमत देऊ नका. पण आज यांनी जे घेतलेले चुकीचे ध्येय धोरण आहे हे कधीच म्हणणार नाही की हे चुकीचे आहेत, कारण त्याचं ते समर्थन करणार तर ते त्यांनी जर ते म्हणले हे चुकीचे आहेत आणि ते माघार माघारी घेतले तर मग लोक यांना परत यांची सत हे सत्तेतनं यांना बाहेर काढतील. त्यामुळे ते समर्थ देशाचं भवितव्य प्रगती पाहायची असेल तर आज या सत्तेत बदल घडणं घडवणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं? सर्व पक्षांकडनं मला मागणी होती की तुम्ही आमच्याकडे या, आपण आम्ही तुम्ही म्हणाल ते आम्ही करायला तयार आहोत.
मी आजपर्यंत काय केलं असेल, माझं कॉलेजचं शिक-, कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा मी प्रथम सातारला आलो तर मी केलं तर पहिल्यापासून फक्त मी कधी राजकारण केलं नाही. मी केलं तर समाजकारण केलं आणि ते सुद्धा इश्यू बेस्ड पॉलिटिक्स केलं. इश्यू बेस्ड, जे, जे बरोबर आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे, ते चुक-, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. आणि त्यामुळं उगीचच नाही म्हणत मी सांगतो की एक बार मैंने जब कमिटमेंट तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. आज जसं जेवढं ताट मानाने मी जे, जे हे म्हणतो, मला पण बघायचंय की आज असे कित या संपूर्ण राजकारणात आज किती लोक धाडसानी असं उघड सगळ्यांसमोर छाती ठोकपणे असं म्हणू शकतात. कारण की तुम्हाला माहित आहे ते जे सत्य आहे ते म्हणू का शकत नाही, कारण लोक म्हणतील की तुम्ही काय म्हणताय, कारण की ही लोकशाही, लोकशाहीतले तुम्ही राजे आहात, तुम्ही, तुम्ही लोक काय म्हणणार माहितीये का? त्यावेळेस तुम्ही एक म्हणाला होता, आता दुसरं म्हणताय. आणि सगळ्यात सोपी गोष्ट माहिती आहे काय, खरं बोलायचं. त्यामुळे आपल्याला माहित आहे आपण खरं का बोलायचं, तर आपल्याला आठवण कर-, आठवावं लागत नाही की आपण काय बोललोय ते. मी नेहमी खरं बोलत असतो, त्यामुळे मला माहित आहे मी काय बोललोय ते. ह्या लोकांनी आपण एवढं खोटं बोललेत की आपण त्यावेळेस त्यांना ती डायरी शोधायला लागते, आपण त्यावेळेस काय बोललो नेमकं आणि आता काय बोललो. तसं माझं नाहीये. आलं का लक्षात? अजून काय प्रश्न?